बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं आज दुःखद निधन झालंय. वयाच्या 89व्या वर्षी हँडसम हंक धर्मेंद्र यांनी अखेरचा श्वास घेतलाय. धर्मेंद्र हे गेले काही दिवस आजारी होते. मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे धर्मेंद्र यांना साधारणतः 12 दिवसांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. त्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला. तेव्हापासून ते घरीच होते. पण अखेर त्यांच्या जुहूतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तब्बल 6 दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणाऱ्या या महाअभिनेत्याचं एकाकी जाणं हे चाहत्यांच्या मनाला चटका लावणार आहे. सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा ते बॉलिवूडचा हिट मॅन असा धर्मेंद्र यांचा प्रवास राहिलाय. धर्मेंद्र यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 रोजी ब्रिटिश भारतातील पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावी झाला. त्यांचं खरं नाव केवल कृष्ण देओल होतं, पण सिनेसृष्टीत त्यांची ओळख धर्मेंद्र अशीच होती. 1960 साली प्रदर्शित झालेला दिल भी तेरा हम भी तेरे हा धर्मेंद्र यांचा बॉलिवूडमधील पहिला सिनेमा होता. त्यानंतर 1966 मध्ये प्रदर्शित झालेल्या फूल और पत्थर या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला. या सिनेमानंतरच धर्मेंद्र यांना ही मॅन हे नाव मिळालं. त्यानंतर त्यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत 90हून अधिक हिट सिनेमे दिले. शोले, सीता और गीता, यादों की बारात, प्रतिज्ञा, धरमवीर, चुपके चुपके, मेरा गाव मेरा देस अशा अनेक सिनेमांच्या माध्यमातून धर्मेंद्र यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. अगदी उतार वयातही धर्मेंद्र यांनी सिनेमांमध्ये काम केलं. 21 हा धर्मेंद्र यांचा शेवटचा सिनेमा असणार आहे, जो येत्या 25 डिसेंबरला रिलीज होणार आहे. आजच्याच दिवशी धर्मेंद्र यांच्या आवाजात 21 या सिनेमाचं पोस्टर रिलीज करण्यात आलं आणि त्यानंतरच धर्मेंद्र यांच्या निधनाचं वृत्त आलं. अभिनेते धर्मेंद्र यांनी जरी जगाला अखेरचा अलविदा म्हटलं असलं तरी सुद्धा ते आपल्या सिनेमांच्या माध्यमातून आज, उद्या आणि कायम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतील. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना आपलं महानगरच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.